नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. नेपाळमध्ये भीषण दुर्घटना, टेक ऑफ करताना विमानाचा अपघात, 17 जण दगावल्याची भीती. 100 कोटींच्या वसुली प्रकरणात ठाकरेंचं नाव घ्या आणि ॲफिडेव्हिटवर सही करा, श्याम मानव यांचा धक्कादायक दावा. भाजपला फटका बसणार, मनोज जरांगेंचं भाजप नेते प्रवीण दरेकरांवर निशाणा. एक फूल दोन डाऊटफुल मुख्यमंत्री आहेत, संजय राऊतांचा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंवर निशाणा. अजित पवारांना टीका नको, भाजपची संघाला विनंती. बेळगावात विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी स्कूल बस उलटली, 6 विद्यार्थी झाले गंभीर जखमी. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे प्रमुख नेते मैदानात, भाजप नेत्यांचे उद्यापासून 3 दिवस विभागनिहाय दौरे. मोदींना सत्ता आणायला छत्रपती लागतात, पण अरबी समुद्रात भूमिपूजन करून शिवरायांचे स्मारक होत नाही, मनोज जरांगे यांची जोरदार टीका. महाबळेश्वरमध्ये मुसळधार पाऊस, पर्यटकांना बंदी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.